ऍक्शन.
अरे लेडीजचा टेलर होऊन बसलो मी. माणसाचा टेलर असतो तर अंडरवेअर तरी शिवले असते. 350 रुपयाला अंडरवेअर दिली. आता ना लेडीजचे पण आहे ना काहीतरी शिवायचं चालू करावं लागेल. त्याच्यात लाईट पण अशी ना सारखी जात राहते. चला या मध्ये या, उघडा दरवाजा या.
लोटेलच होतं का?
माझं लोटेलच राहतं.
हा का? माझं झालं का नाही अजून? हा, तीन चक्रा मारले मी. कधी करी त्या?
तू वर्षापासून काय मरून पडेल होती का? तुला आता जाग झाली.
अहो.
बोललं तर लेट राग येईल तुला.
असं नका बोलू. इथून माग आहे ना मी माझ्या परत काढून न्यायचे तुमच्याकडून.
मग मी बी घालून द्यायचो ना तुला.
का?
पिशीत घालून कपडे.
हा, अहो पण मग तुम्ही देऊन टाका ना आता. किती दिवस झाले तुम्हाला साऱ्या गावाचं करीत तुम्ही आणि माझेच करायला तुम्हाला जीवावर येऊ राहिलं का? हा, माझ्या मागून तिने हे केलं आणि तुम्ही तिचे दिले पण माझे दिले नाही.
तेच सांगतो मी, मागून येऊन लोक घेऊन जाऊ राहिले आणि तू त्यांच्या पुढे येऊन सुद्धा तो अजून झाला नाही.
ते मग तुमच्या हातात आहे का माझ्या हातात आहे लवकर करायचं?
मला एक सांग, एक वर्षापासून तू काय कुठं कुठं गेली होती का?
तुम्हाला काय माझ्या वेळेस होलच दिसत नाही का हो?
लय जाडी झाली का तू?
नजर नका लावू, माझ्या नवऱ्याच खाते, तुमचं नाही खात मी. हा.
नाही ना, आता पहिला ड्रेस तुला जमणार नाही आता. लय लय वाढले तो आले.
काय काय?
डोक्याचे केस पहिले येते होते ना, बॉब कट होते ना पहिले.
हा, ते ठीक आहे, पण मी ना एक ड्रेस नाही टाकलेला तुमच्याकडं.
हं. हा का?
मी ते टाकेले मधलं. काय झालं? हा, काय?
गोल गरगर इथं एकच नंबर आहे तो आले.
हा, काय बोलताय तुम्ही? तुम्ही माझे ब्लाऊज देऊन टाका बरं.
अगं कानातले.
कानातले बाई.
इकडे जवळ ये ना.
काय ला?
ये ना जवळ.
का बरं?
अगं ये ना.
काय?
माझ्या बायकोला अशी लय आवडत आहे.
हात काय लावी त्या?
अगं माझ्या बायकोला लय आवडत आहे अशी.
मग घेऊन यायचे, जत्रातून आणले मी.
माझ्या बायकोला घेऊन येशील का? मी घालून देईन माझ्या हाताने.
हा?
मी घालून देईन.
काय?
कानातले.
म्हणजे मी घेऊन, तुम्ही माझे ब्लाऊज द्या पहिले, मग मी तुम्हाला सगळं आणून देते. पैसे बी द्या ते आणायला.
तुला तुला ब्लाऊज आहे ना, परत माप द्यावं लागेल.
परत माप द्यावं लागल. आणि मागचं माप कुठे गेलं?
तू जाडी झाली ना?
अहो मग ते जे माप आहे ना त्याच्यापेक्षा थोडंसं वाढवा कपडा घ्या तुम्ही, असं करा. हा.
मी काय म्हणतो, हे बघ, ते एक वर्षानंतर आमच्याकडे रिप्लेसमेंट राहत नाही. बाकीचं भाषण ठोकू नको. परत माप दे कापड, मी माझ्या पद्धतीने माझ्या पदरचं मी कापड घेतो आणि दोघं हा.
एक काम करू का मग, हे काढून देऊ का मी तुम्हाला?
काय?
याच्यावर करी द्या का माप?
मग तिकडं बेडरूममध्ये चालावं लागेल तुला.
मी काय करते माहिती का, मी घरी जाते, हे वरचं काढते, हे आणून देते.
नाही तर मग तुला तुला पटलं ना, नाही नसेल पटत तर तू येऊ नको माझ्याकडे.
का बरं? येऊ नको म्हणजे पैसे देऊ राहिले मी, फुकट नाही करत आहे तुमच्याकडून.
उपकार नाही करू राहिले, पैसे देऊ राहिले, उपकार नाही करू राहिले. दोन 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 8-8 महिने मग लोक याच्यावर राहत्या, वेटिंगवर राहते, माहिती आहे का?
आता कसं आहे माहिती आहे का,
सनी लेवनीचं ब्लाऊज शिवायले माझ्याकडं, तिला सुद्धा वेटिंगवर ठेवले. मी या खाली 4 महिन्यापासून ठेवले, माहिती आहे का तुला?
मग मी काय करू?
अजून तू कोणती लागून चालली का त्यांच्या पुढं?
अहो ते काही असो, मला काय घेणं ते कोणाचे, तुम्ही काही करा, त्यांच्या शिवा नाही तर नका शिवू, पण माझ्या वेळेस तुम्हाला काय होल दिसत नाही का काय होतं? हा.
बाई, तुझ्या वेळेस नेमकी लाईट जाते, मला गवसतच नाही. मी कान चापली तो पण गवसतच नाही मला.
तुम्हाला एवढे मोठे टपुरू डोळे आहे, त्याच्यावर काही फिरवेल काय?
या बाय, तो एक तर आहे ना, कसं आहे माहिती आहे का, मावाल्या मशीनचं आहे ना बारीक आहे.
काय?
वल.
म्हणजे?
सुईचं.
हा मग प्रत्येक मशीन बारीकच राहतं, ते काही जड नाही राहत. एखादं दामून खोसायचं ना त्याच्यामध्ये मग.
असं काही बी नाही चालत. तुला नसल पटत तर शिव नको, जाय बरं तू इथून. तुला अंगावर माप द्यावं लागेल.
अंगावर माप द्यावं लागेल?
हा, एक तर तो आली लय बॉडी वाढली, पहिल्यासारखी नाही राहिली तू.
हा ठीक आहे, देते अंगावर माप, पण मग कधीपर्यंत करशाल तुम्ही?
तुला जावं लागेल तेव्हा. तू आता म्हणली तर आता करून देईल, काय अडचण नाही.
मला संध्याकाळी देशाल का?
संध्याकाळी मग तुला मुक्कामी राहावं लागेल.
म्हणजे? अहो मला 7च्या अगोदर द्या ना तुम्ही. आम्ही काय तुमच्याकडे मुक्कामी राहायला आलोय का?
ए बाई, वाढवा बोलू नको बरं का. मला वाढवा बोलेल चालत नाही. ह्या वाढवा बोलण्यापायी माझ्या बायको मी काढून दिली माहेर.
ते तुमची बायको ऐकून घेईन, परत प्रत्येक बाई काय ऐकून घेईन.
8 महिने 8 महिन्यापासून मी हाताने करून खाऊ राहिलो.
तुम्ही हाताने करा नाही तर काही नाही करा, मला काय घेणं त्याच्याशी. मी तुम्हाला पैसे देऊन मी माझं ब्लाऊज शिवायला टाकलेलं आहे. हा, माझा काय संबंध आला?
तुला मुक्कामाला थांबायला लागेल, पटलं ते.
गावामध्ये तुम्ही काय एकुलते एक टेलर नाही, ते उगाच आहे ना ते फिटिंग मध्ये शिवती नाही बाकीच्या म्हणून तुमच्याकडं.
ए ए फिंदाड, ए फिंदाडे, थोबाड नको करू, नाही तर तोंडातच दिल तो आले.
काय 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 तोंडात माझ्या दिवशी मला काय उपकार करू राहिला काय तू?
थापड थापड. हा मग.
माझे दे माझे ब्लाऊज वापस, दे माझे ब्लाऊज वापस.
धर तो पैसे घे आणि तिकडं जा, तिकडं जाय.
ब्लाऊजचे पीस दे,
धर ते पैसे घे, चल.
पीस दे माझे आणून दे.
धर.
मला हे अशा ओवाळण्याचे पैसे नको, ते माझे हे कर तू. तू ब्लाऊज दे माझे, आणून दे मला माझे ब्लाऊज.
ए नाही, माझ्याकडं आता ते ते पाहावं लागेल, माझ्या बायकोनी घालून गेली, काय झालं काय मला नाही माहिती. ते पैसे घेऊन तू चालते होतो.
म्हणजे बाई चांगले चांगले एवढे भारीतले कापड आणून दिले, स्वतःच्या बायकोला घालायला दिले, किती बिनलाजे टेलर बाई. याच्यानंतर आहे ना मी तुझ्याकडे कधीच टाकणार नाही माझ्यावाले कपडे शिवायला आणि काहीच टाकणार नाही.
मलाच नाही आवडलं तुझ्या.
तिकडे तो मशनीवर दाडा बिडा अक्कल तू दे.
झाली कशी लंगर? कोणत्या विहिरीतलं पाणी पिते का नो? पहिले किती पार जीव जायला आला होता, एक वर्षानंतर हिला जाग आली. काय काय टेलर काय घरी बसले काय? एवढल्या मोठाल्या हिरोने मी वेटिंग ठेवतो. तू काय चीज आहे? कुणाला कोण बाबा.
असं काय बघताय?
नवीन दिसताय म्हणून बघतोय.
नवीन काय त्याच्यात? ब्लाऊज टाकायला आले मी.
लोक टाकायलाच येतं माझ्याकडं ब्लाऊज.
काय? मला तुमचे शिवलेले ब्लाऊज दाखवा. तुम्ही फेमस आहेत खूप, पण मग तरी मला एक अनुभवासाठी.
हे बघ बाई, मी माझं कधीच मोकळं करून दाखवीत नाही ब्लाऊज.
काय? अच्छा.
हां, मी जेवढं घेतो ना तेवढं डायरेक्ट डायरेक्ट अंगावर घेतो.
म्हणजे?
मग
अच्छा.
मी डायरेक्ट लावतो.
बरं, माझ्या भावाला पाठवते मी ब्लाऊज घेऊन. तुम्ही माप घेऊन टाका पटकन.
असं नाही आपल्याला अंगावर माप द्यायचं असेल, अंगावर माप द्यायची तयारी असेल तर तुम्ही माझ्याकडे ब्लाऊज टाका, नसेल
पण मग ब्लाऊजचं माप अंगावरचं माप सारखंच असतं ना?
अजिबात जमणार नाही. माझ्याकडं मी टेलर तसा नाही. माझ्याकडे मोठमोठे लोक याला येतात, ब्लाऊज शिवण्यासाठी येतात.
बरं बरं, ठीक आहे.
ते मागच्या रूममध्ये जा, तुम्हाला सांगतो, सनी लिओनी, मिया खलिफा असे भरपूर हो सगळेजण माझ्याकडे ब्लाऊज शिवून जातात.
हां? बापरे. बरं बरं, घ्या मग
आपल्या आपल्या ब्लाऊजची खासियत तुम्हाला सांगतो, कधी तुमच्या बगलात गोचिडा होणार नाही.
काय?
गोचिडा.
अच्छा, ते जमा होणार नाही ब्लाऊज असं.
नाही नाही, इथपर्यंत जर बाई घेतली ना कधीच तुमच्या बगलात गोचिडा होणार नाही.
अच्छा, बरं बरं.
असं आपली खासियत आहे.
हं, हं.
आणि आपल्याकडे सर्व काही आहे. तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला पीस वगैरे काही आणायचं नाही, तुम्हाला फक्त मला द्यायचं आहे व्यवस्थित.
काय?
मग
हां, ठीक आहे. मापच द्यायचं आहे ना, घ्या मग पटकन घ्या माप. पण मग ब्लाऊज आणलं असतं ना मला वाटतं.
तुला ते आपल्या भरायचं ब्लाऊज शिवायचं
हे बघा, मी मॉडर्न आहे.
काही इथपर्यंत?
मला हाफ बाईचंच ब्लाऊज शिवायचं आहे. मला जास्त बाई मोठी नको आहे.
अच्छा, मागचं मागचं सगळं मोकळं राहून द्यायचं आहे का?
हो, मला एवढा डीप गळा पाहिजे.
गळा पुढून राहतो ना, मागं कुठं?
मागचा पण गळा असतो, पुढचा पण गळा असतो.
हा का? थोडंसं माझं जरा माझा अभ्यास थोडासा कमी असल्यामुळे ना ते मला इंग्रजी जमत नाही जरा. <laughs>
बरं बरं. मागचा मोठा गळा पाहिजे.
मी आहे ना, मला ती इंग्रजी जास्त जमत नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का?
हं.
मी ना शाळेत होतो ना, तेव्हा आहे ना लय लाईन मारायचं पोरी.
लाईन?
त्याच्यातच वेळ जायचं.
अच्छा.
पण तुम्हाला सांगतो, मी टेलर का बरं पडलो माहिती आहे का?
हं.
आमची मॅडम होती, वायगुटे मॅडम.
हं, हं.
तुम्हाला सांगतो, जेव्हा ती अशी मागं पळवली यायची ना अशी,
हं.
तेव्हा मी तिचा गळा पाहिला होता. तुम्हाला सांगतो, मी त्याच्यात डेव्हलपमेंट केली.
हं.
पहिला पहिला जो शिवला ना मी ब्लाऊज, त्याच्यामध्ये मी माझ्या बुटाच्या नाड्या काढल्या,
हं.
त्या नाड्याच्या दोऱ्या लावल्या
हं.
आणि त्या दोऱ्याचं परस्पर घरी येऊन ब्लाऊज शिवलं आणि ते ब्लाऊज मी मॅडमला गिफ्ट दिलं.
अच्छा. हं. वास नव्हता येत का ते ब्लाऊजमधनं?
काय?
नाड्यांचा, बुटाच्या नाड्या होत्या ना?
नवा बूट होता ना.
अच्छा, बरं बरं.
<laughs> नवा बूट होता ना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग मला टाईम होतोय, तुम्ही घेऊन टाका माप.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो, मॅडमला एवढं आवडलं मावलं काम.
काय? हं.
एवढं आवडलं, एवढं आवडलं, तुम्हाला सांगतो, मॅडमनी डायरेक्ट मुक्कामीच बोलून घेतलं मला.
कुठं?
त्यांच्या घरी.
मुक्कामी?
हो.
का बरं?
जेवायला.
अच्छा.
जेवण केलं न म्हणे इथंच इथंच झोपून घ्या म्हणे तुम्ही.
झोपून घ्या असं. बरं बरं.
लय बरं वाटलं तुम्हाला सांगतो.
हं.
इतकं बरं वाटलं त्या दिवशी.
जेवण करून का?
एवढे मोठे मोठे गुलाबजाम होते.
काय? हं.
बापा.
अच्छा.
तुम्हाला सांगतो, असा रस पिला मी
कसला?
गुलाबजाममधला.
अच्छा. बरं, मग आता माप घेता का?
मग मी घ्यायसाठी तर बसलो इथं.
काय?
मग. <laughs>
बरं, घ्या मग.
कुठले आहे तुम्ही?
मी इथलीच आहे.
नवीन राहायला आले का इकडं?
हं.
हं? <laughs> थोड्याशा <laughs> आशा म्हणा.
अशी?
अहो, असं माप नाही घेते बाई.
अशी?
हा, घ्या पुढून. हा.
अजून टाईट का?
हम्म.
अजून टाईट का?
हां हां, बस बस.
बाई, तुमच्या केसाला काय लावित्या?
मी सिरम लावते.
मला द्या ना थोडं.
काय?
शिरप.
अच्छा.
द्या ना बाई, तुमचे तुमचे लय भारी, लय भारी भाषण द्या ना प्लीज.
हां, हो, काय करताय तुम्ही? माप घ्या ना चुपचाप.
ते मला आवडलं तुमचं.
काय?
केसाचं सिरप.
हां हां, ठीक आहे, एक बाटली आणून देईल मी. घ्या, माप घेऊन झालंय का?
ते थांबा ना, अजून राहिलं ना. अच्छा, इकडं वा, अशा वा, अशा वा. अच्छा, तुम्हाला हे मोकळं लागतं का?
हो.
पुरं मोकळं राहतं का?
हो.
ही दोरी कोणती वापरायची?
जे ब्लाऊज पीसची असेल तीच दोरी वापरा.
बुटात चालणार नाही का?
नाही नाही, बुटाची बिटाची नाही वापरायची.
नाही का? लाजू नका, लाजू नका. अरे बाई, काय खाते का नो?
हा.
हो, गळा लय मोठा आहे असं.
अहो, किती वेळाचं माप घेताय? झालं का नाही झालं?
अगं बाई, ते सरलो तुम्ही.
काय?
माप घ्यायचं. <laughs>
मग काय करत होते?
काही नाही.
हं?
काय नाही.
हं. तुमच्या घरात कोणी दिसत नाहीये. तुमची बायको वगैरे नाही राहत का इथे?
बायको होती.
कुठे गेली?
लय जीव होता माझा.
अरे बापरे, खूप कमी वयात गेली हो.
तिच्यावर दडपण पडलं. रात्री 1 वाजेचा टाईम होता.
हं?
1 वाजेचा टाईम होता रात्री, तिच्यावर दडपण पडलं.
कसलं?
स्वप्न.
अच्छा.
तिच्या असं दडपण पडल्यामुळे तिचा श्वास दमला, दबून गेला.
अरे बापरे.
आणि तशीच ती स्वर्गवास झाली.
अरे देवा, वाईट झालं, वाईट झालं. तुम्हाला सांगू का, तुम्हाला लय एकटं एकटं वाटत असेल ना? काहीतरी घ्या ना, रुमाल वगैरे.
काही नाही, तुमचा पगार द्या ना.
नाही नाही, शी शी. मी हे म्हणत होती, तुम्हाला खूप एकटं एकटं वाटत असेल ना बायको गेल्यापासून?
हम्म. बाई, बाई, तुमचं 1100 वॅटचं दिसतं मला जनरेटर.
हो का? 1100 नाही हो, जास्त आहे अजून. अरे अरे, सांभाळा, काय झालं?
हम्म. खूप भुके असाल ना तुम्ही? खूप दिवसापासून जेवण नाही केलेलं असणार ना?
हा ना, किती माहिती आहे का, 7-8 महिने झाले.
7-8 महिने? एवढं कसं राहिले हो?
मग काय करू?
काही दुसरं ऑप्शन भेटला नाही का तुम्हाला?
भेटलं पण हे ब्लाऊजमध्ये एवढे पैसे नाही भेटते बाई. पुढं पैसे देऊन मी कार्यक्रम करून येऊ.
हम्म.
असं आहे.
बरोबर आहे. तुमची भूक मिटवू शकते मी.
काय बात करते?
पण मग ते कसं आहे, तुम्ही एवढी शिलाई घेताय माझ्या ब्लाऊजची.
फुकट फुकट.
<laughs> फुकट का? बरं मग.
फुकट करून देईन तुला मी.
काय?
ब्लाऊजची शिलाई.
बरं मग ऐका ना, चला ना, भूक मिटवते.
हम्म. बापरे, तू पण उपाशी आहे का?
हो, मी पण.
खरंच?
हो, माझा नवरा ना 3 महिन्यासाठी दुबईला गेलेला आहे.
हा का?
हम्म.
मग मी काय म्हणतो, <laughs> चल ना मग.
हम्म. चला ना मग.
टाईम कशाला करते?
तुम्हीच टाईम करताय.
काही कर ना.
तुम्ही पण करा ना काही.
हो, चाल ना. पाहते काय?
चला ना मग.
तुला सांगतो, हा बेड किती दिवस झाले कणलंच नाही.
हम्म. अरे, आज का नाही ना मग?
मग
हे काढा ना.
हं? आता काय काय काढायला लागली ती, काय काय काढायला लागली ती. माझं माप घेते का?
हो, घेते ना.
तुझं माप घेतो ना मी.
घ्या घ्या.
हं? आता व्यवस्थित मोकळं माप घेतो तुझं.
हम्म.
हं? थांब, पहिले आपण आहे ना ही माप बीप नंतर. तू म्हणजे डायरेक्ट तुला सांगतो.